अहिल्यानगर शहरामध्ये एमआयएमचे जे खासदार आहेत असदुद्दीन ओवेसी यांची सभा आज नगर शहरातील मुकुंद नगर परिसरामध्ये पार पडणार आहे. मात्र काही वेळापूर्वी या सभेला परवानगी मिळणार की नाही अशी संभ्रमावस्था ही त्यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये देखील होती. त्यामुळे या सभा होणार का नाही ही एक साशंक होती. मात्र पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी नुकतीच माहिती दिलेली आहे की ही सभा जी आहे ती पार पडणार आहे. मात्र या सभेला काही अटी शर्ती या देण्यात आलेल्या आहेत. सभेच्या ठिकाणी ओवेसी यांनी कुठल्याही प्रकारचे जातीय तेढ निर्माण होणार नाही अशी भाषणं करू नये, तसेच आक्षेपार्ह वक्तव्य करू नये असं याबाबत त्यांना समज देण्यात येणार आहे. तसेच याबाबतचे एक पत्र देखील ओवेसी यांना देण्यात येणार आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेली आहे. दरम्यान काल नगर शहरामध्ये ज्या पद्धतीने जातीय तेढ निर्माण होणारी घटना घडलेली आहे त्या पार्श्वभूमीवर कुठेतरी आता पोलीस प्रशासन यंत्रणा देखील सतर्क झालेली आहे. आज ओवेसींची जी सभा पार पडणार आहे त्या सभा ठिकाणी पोलीस यंत्रणा देखील कार्यरत असणार आहे. सभेची पाहणी पोलीस प्रशासनाने केलेली आहे. तसेच या सभास्थळी जाणारे रस्ते त्या ठिकाणी देखील पोलिसांची कडी नजर असणार असून या ठिकाणी ड्रोनचा देखील वापर केला जाणार आहे. किती गाड्या येणार आहेत, किती कार्यकर्ते येणार आहेत यांची देखील माहिती घेतली जाणार आहे. तसेच सभास्थळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन यंत्रणा ही तैनात करण्यात आलेली आहे. दरम्यान ओवेसींची सभा आज पार पडणार आहे, याचे राजकीय पडसाद काय उमटणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. मात्र नगर शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या धार्मिक घटनांनंतर आज ओवेसींच्या सभेमध्ये काही होणार का याकडे देखील पोलीस प्रशासन तसेच नगरकर लक्ष ठेवून आहेत.
काल एकूण कालच्या घटनेमध्ये चार गुन्हे नोंद झालेले आहेत. एक तर तो सुरुवातीला सकाळचा जो रांगोळीचा गुन्हा दाखल झाला त्यामध्ये दोन ॲक्युज्ड आहेत, त्यापैकी एक रासकर म्हणून जे ॲक्युज्ड आहेत त्यांना ताब्यात घेतलेला आहे, अरेस्ट केलेला आहे. त्यानंतर एक दुसरा जो गुन्हा आहे ज्याच्यामध्ये एक एका हिंदू व्यक्तीनं तक्रार केलेली होती की काही मुस्लिम लोकांनी त्यांना कोतवालीच्या त्या ठिकाणी धक्काबुक्की केलेली आहे. तर तो चावी बनवायला आलेला होता आणि त्या ठिकाणी तो घटना घडलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक मुस्लिम व्यक्तीला जे आहे तर ते अरेस्ट केलेले आहे. त्यानंतर जो रायटचा गुन्हा दाखल झाला ज्याच्यामध्ये एक लाठीचार्ज झालेला आहे, तर त्या ठिकाणी एकूण एकोणचाळीस लोकांची नावं आहेत एफ I आरमध्ये आणि साधारणतः आणखी शंभर ते दीडशे लोकां लोक असे या पद्धतीनं तो तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये सरकारी नोकरावरती हमला आणि पब्लिक प्रॉपर्टीला नुकसान अशा पद्धतीचा गुन्हा नोंद झालेला आहे. आणि त्यामध्ये आतापर्यंत एकोणतीस लोकांना जे आहे ते अरेस्ट केलेले आहेत. तीन जे आहेत तर त्यामध्ये एक आणखी प्लस तीन मायनर आहेत.
अशा पद्धतीने एक एकंदरीत कारवाई काल झालेली आहे.
एकूण किती सर अटकेत आहेत, किती जणांना ताब्यात घेतलंय चौकशीसाठी?
नाही, आता एक्झॅक्ट जे आहे तर तो काल रात्रीपर्यंत हा आकडा आहे. एकोणतीस जे आहे ते अरेस्टेड आहेत आणि तीन लोक जे आहेत तर ते मायनर असल्यामुळे त्यांची जी काही ज्युवेनाईल जस्टिस प्रमाणे त्यांची कारवाई सुरू आहे. म्हणजे एकोणतीस प्लस तीन असे साधारणतः बत्तीस लोकांच्यावरती आपण कारवाई केलेली असं म्हणता येईल. बाकी एफ आय आरमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांची एकोणचाळीस नावं आहेत आणि प्लस इतर अननोन की जे नंतर आपण सी सी टी व्ही बघून वगैरे आपण निष्पन्न करणार आहोत.
ओवेसी यांच्या सभेला परवानगी दिलेली आहे आणि कुठल्या अटी आणि शर्ती त्यामध्ये असतील?
एकतर आज खासदार असदुद्दीन ओवेसी यांची अहिल्यानगर या ठिकाणी सभा आहे, त्या सभेला परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्या सभेमध्ये सभेसाठी अटी शर्ती घालून ही परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यांना आम्ही नोटीस पण सर्व करणार आहोत. पूर्वीचे जे काही रेकॉर्ड आहेत त्यांनी जे ते वक्तव्य करतात तर त्या संबंधामध्ये आम्ही त्यांना काही म्हणजे त्यामध्ये नोटीसमध्ये पण आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की जे एक धार्मिक तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्यांनी करू नये अशा पद्धतीच्या ज्या काही कंडिशन्स त्यामध्ये आम्ही टाकलेल्या आहेत.
सर, काय नेमक्या अटी शर्ती असणार आहेत, अ, काय सूचना आहेत अ, सभेच्या संदर्भात किंवा जे लोक जमतील तर त्यासाठी काही आपण अ, वेगळे काही अ, सांगितले का कोड ऑफ कंडक्ट वगैरे?
नाही, एक तर काय की सभा जी आहे ती मुकुंदनगर भागामध्ये आहे की ज्या ठिकाणी एक पटांगण आहे त्या ठिकाणी एक जे जे सभेच्यासाठी आपण ज्या रे जे नेहमीच्या ज्या सूचना असतात त्या त्याच जे सूचना आहेत ऑर्गनायझरसाठी सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः म्हणजे काय की बसण्याची व्यवस्था असेल किंवा जे त्यांना काही आम्ही म्हणजे एक रोड्स आहेत की म्हणजे जे पब्लिक कुठल्या रोडनी येणार, कुठल्या रोडनी परत एक्झिट होणार किंवा पार्किंग त्यांनी कुठं करायला पाहिजे, जो रिटर्निंग क्राऊड आहे तर तो कुठल्या मार्गाने जाईल याबद्दलच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्या त्याच्यासोबतच म्हणजे काय की ध्वनी प्रदूषणासंबंधामध्ये पण आम्ही सूचना दिलेल्या आहेत की ते सुद्धा जे आहे तर जे लिमिट आहे त्याच्यामध्ये आतमध्ये ते राहील याच्याबद्दल पण आम्ही त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत.
व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत प्रवीण सरोसे, letsupp marathi, Ahilyanagar.